जेव्हापासून महिलांना बसच्या तिकिटामध्ये सुविधा मिळालेली आहे तेव्हापासून सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रस्त्यावरती काही महिला थांबलेल्या आहेत, परंतु त्यांनी सर्व रस्ताच व्यापून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता की जेव्हा बस येते तेव्हा ते बसला थांबवण्याचा प्रयत्न करतात, परंतु बस ड्रायव्हर काही थांबत नाही आणि बसमध्ये आधीच गर्दी असल्यामुळे तो इथं न थांबल्याचं दिसत आहे. महिलांना सूट मिळालेली आहे, परंतु खूप अडचणींना सामोरे जावं लागत आहे. त्याचबरोबर ड्रायव्हर, कंडक्टर आणि प्रवासी यांचे सुद्धा प्रचंड हाल होत आहेत. व्हिडिओ पाहून अनेक लोकांनी अशा कमेंट केलेल्या आहेत की ज्या प्रकारे महिला उभ्या राहिल्यात, अक्षरशः त्यांनी पूर्ण रोडच व्यापून घेतलेला आहे. यामध्ये अपघात होण्याची दाट शक्यता आहे. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालाय. महिलांना सूट मिळाली आहे, परंतु यातून फायदा होतोय का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. यामध्ये बस आणि बस ड्रायव्हर यांचे सुद्धा व्हिडिओ असतात. इंस्टाग्राम प्लॅटफॉर्मवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. हा व्हिडिओ पाहून अनेक लोकांनी सर्व परिसरात अशीच परिस्थिती आहे अशा सुद्धा कमेंट्स केलेल्या आहेत.